नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद. मी मधुरा जाधव आज काही खास कारणास्तव तुमच्या समोर हा व्हिडिओ घेऊन येत आहे. तर ज्याची तुम्ही खूप आतुरतेने वाट पाहत होतात अशी काही गोष्ट आहे किंवा अशी काही बातमी आहे. ती बातमी आहे ती म्हणजे आपल्या रिझनिंगच्या प्रॅक्टिस बुकची. ठीक आहे, एस एस सीचा माहोल आहे, बऱ्याच जणांना असं वाटतंय माझा स्टडी झालेला आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी माझं मधुरा जाधवचं रिझनिंगचं बुक आलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला जवळजवळ सव्वीस टॉपिकचे प्रश्न असणार आहेत. तर प्रत्येक टॉपिकचे साठ प्रश्न असतील याच्यामध्ये. त्याच्यामुळे हे काय आहे, रिझनिंगचं प्रॅक्टिस बुक आहे. बुद्धिमत्ताचं प्रॅक्टिस बुक जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल त्याआधी तुम्हाला tikkar marathi चं ॲप डाउनलोड करावं लागेल. ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला तिथे ई बुक मध्ये बुद्धिमत्ता S S C G डीचं book असेल, ज्याची किंमत आहे एकशे एकोणपन्नास रुपये. ठीक आहे, या फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला तुमचे जवळजवळ सव्वीस टॉपिक क्लिअर होणार आहेत, त्याची प्रॉपर प्रॅक्टिस होणार आहे, प्रॉपर आन्सर की आहे, त्याच्यामधले बरेचसे प्रश्न परीक्षेमध्ये येतील अशा प्रकारचे आहेत. त्याच्यामुळे लवकरात लवकर प्रत्येक विद्यार्थ्यांनी बुक परचे परचेस करा आणि कशी वाटली हे सांगा. एकदा मी तुम्हाला बुकची झलक दाखवून देते, बुक कशा पद्धतीने आहे. सगळ्यात पहिले बघा अनुक्रमणिका. ठीक आहे, मी म्हटल्याप्रमाणे किती टॉपिक आहेत, पंचवीस ते सव्वीस टॉपिक आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने असणार आहे आपली बुक. पहिला टॉपिक झाला, पहिला टॉपिक झाला की आपल्याला दिसेल त्याची आन्सर की, हे बघा. त्याच्यानंतर पुन्हा दुसरा टॉपिक, पुन्हा त्याची आन्सर की. या पद्धतीने आहे आपलं एस एस सीचं बुक. आता याच्यामध्ये गण व फासा देखील आहे, याच्यामध्ये तुमचं विधान आणि निष्कर्ष देखील आहे, याच्यामध्ये तुमचे आकृत्यांवर आधारित प्रश्न आहे, मग ते कुठलेही आकृत्या असू दे, ठीक आहे, आकृत्या मोजणे असू दे, आरशातील प्रतिमा असू दे, पाण्यातल्या प्रतिमा असू दे, हे काय नाव घेतलं आलं, बरोबर आहे. याच व्यतिरिक्त तुम्हाला पेपर कटिंग आहे, पेपर फोल्डिंग आहे, असे सगळेच्या सगळे टॉपिक आपण ह्याच्यामध्ये ऍड केलेले आहेत. जवळजवळ जवळजवळ म्हटल्यापेक्षा साठ प्रश्न प्रत्येक टॉपिक मध्ये आहेच. ठीक आहे, त्यामुळे ही आहे आपली रिझनिंगची म्हणजे बुद्धिमत्ताची बुक. बुक परचेस करण्यासाठी ॲप डाउनलोड करा आणि जर तुम्हाला काही डाऊट वाटत असेल तर eight two double three double zero seven three seven three नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि नक्की कळवा बुक कसं वाटतंय ते. चला तर मग भेटूयात. जय हिंद, bye bye, take care.